हे आहे Nandurbar मधील शहादा तालुक्यातील असलोद गाव. इथं लाडक्या बहिणी पुन्हा एकदा मतदान करतायत. यासाठी लांबच्या लांब रांगा लागल्यात. बरं प्रशासन सुद्धा त्यांच्या सोबत आहे. पोलिसांचा चांगला फौजफाटा सुद्धा आहे. आणि महत्वाचं म्हणजे लोकशाही मार्गानं आपल्या अधिकारानं महिलांनीच ही मतदान प्रक्रिया पुन्हा एकदा हातात घेतली. पण हे मतदान कोणत्या पुढाऱ्यासाठी नाही तर दारुबंदीसाठी सुरू आहे. होय, दारू ज्यामुळे अनेक संसार उघड्यावर आलेत. महिलांना त्यामुळे मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागतोय. त्यात तरुण पिढी सुद्धा वाहत चालली आहे. त्यामुळे शहादा तालुक्यातील असलोद गावात दारुबंदी करण्यासाठी गावकरी, सामाजिक संघटना आणि महिलांनी लढा उभारलाय. त्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा केल्यानंतर आता गावात दारुबंदीसाठी महिलांनी थेट मतदान सुरू केलंय.
मी आसलोद गावाची सरपंच आहे.
हं.
आमच्या गावात खूपच नुकसान होते. तरुण मुलं मरताय. गावाचं खूपच नुकसान झाले आहे.
कशामुळे मरताय?
दारू दारूमुळं मरताय.
हं. किती वर्षापासून हे दारू सुरू होती?
दारू पण खूपच वर्ष झाले दारू सुरू आहे. सगळे गावात सगळे गावात दारू विकताय लोक. खूपच नुकसान होते गावात.
म्हणजे याच्या आधी तुम्ही हे केलं नव्हते का? तुम्ही कंप्लेंट?
केलं होतं केलं होतं आधी पण पण काहीच नाही झालं तरी पण.
हा, मग हं.
सगळे धाबा दुबा पण फोडले होते बाई त्याच्या आधी, याच्या आधी पण काहीच नाही झालं.
हा, मग.
गावात दारुबंदीची मागणी अनेक वर्षांपासून होती. त्यासाठी पाठपुरावा केला पण त्याचा फायदा फारसा काही झाला नाही. शेवटी महिलांनीच गावात दारुबंदीसाठी मतदान घेण्याचा निर्णय घेतला. दारुबंदीसाठी सुरू असलेल्या या अनोख्या मोहीमसाठी सकाळी आठ वाजल्यापासून मतदान सुरू झाले. त्यासाठी महिला मोठ्या प्रमाणावर सहभागी होताना दिसत आहेत. दारुबंदीसाठी मतदान घेणारं असलोद हे जिल्ह्यातील पहिलंच गाव ठरलंय. दारुबंदीसाठी बॅलेट पेपरवर ही मतदान प्रक्रिया पार पडते. आता इथल्या महिलांचं याबाबत काय म्हणणं आहे पाहूयात.
माझं नाव शीतल ज्ञानेश्वर बेलदार. दारुबंदी व्हायला पाहिजे म्हणून चांगलं काम होत आहे गावात, तर व्हायला पाहिजे बुवा. तरुण तरुण माणसं मरताय, पोरं मरताय, आयुष्य बर्बाद होतंय त्यांचं वालं. चांगलं के- करताय गावचे लोक, दारू बंद व्हायला पाहिजे, आयुष्य बर्बाद होतंय लोकांचं आणि घरात पण भांडणं होता, म्हणून चांगलं काम करताय. दारू बंद हो- होण्यासाठी करायलाच पाहिजे आणि व्हायलाच पाहिजे दारू बंद. पाच दिवसा पहिले एक जवान पोरगा मेला या गावात, म्हणून खूप आराडा झाला या गावात. म्हणून मरायला नाही पाहिजे असे लहान लहान पोरं, आयुष्य बर्बाद होतंय त्यांचं वालं, तर दारू बंद व्हायलाच पाहिजे.
आताचे मुलं दारू पितात, भानगड करतात, घराची वस्तू चोरून नेतात, काहीतरी करून बेफान होऊन मग त्यांना मरायची सुद्धा आशा नव्हती, म्हणून ते दारू पितात. ही दारू तर लवकरच बंद व्हायला पाहिजे. आजचं इंजेक्शन चांगलं. माझी एक विनंती आहे तर बंदी व्हायला पाहिजे.
दारुबंदीसाठी सुरू असलेल्या या मतदानाला प्रशासनानं देखील मोठा पाठिंबा दर्शवलाय. आता मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी मतदान प्रक्रियेवरती लक्ष ठेवण्यासाठी आलेत.
आज शहादा तालुक्यातील मौजे असलोद या ठिकाणी बाराशे सोळा महिला मतदार असलेल्या गावात आपण सकाळी तीन आठ वाजेपासून तीन मतदान केंद्रावर दारुबंदीसाठी मतदान प्रक्रिया राबवित आहोत. सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदान सुरू असणार आहे आणि सायंकाळी सहा वाजेनंतर या ठिकाणी मतमोजणी देखील केली जाणार आहे. या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी राज्य उत्पादन शुल्कचे प्रभारी पोलीस निरीक्षक साहेब, या तालुक्याचे पोलीस स्टेशनचे प्रभारी राजन मोरे साहेब आणि महसूलचे अधिकारी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व प्रक्रिया आतापर्यंत शांततेत सुरू आहे. साधारणतः दीडशेपर्यंत आता मतदान या ठिकाणी झालेलं आहे.
आता गावात दारूबंदीसाठी महिलांनी सुरू केलेल्या या लढ्याला यश मिळणार का? आता या लढ्यामध्ये बाटली जिंकते की महिला हे मतमोजणीनंतरच समजेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.